हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मी अपर्णा. फ्रेंड्स, आज आपण एक थोडक्यात बघूयात. तुमच्याकडे जर अत्तर असेल ना फ्रेंड्स, गुलाबाचं अत्तर, परफ्यूम नाही, अत्तर, बॉटल असते अत्तर, ते अत्तर ना फ्रेंड्स आपल्या इथे इथे लावा, असं असं करा फ्रेंड्स, चोळा. यामुळे ना आपलं शुक्र बळकट होतं फ्रेंड्स. आणि हे शुक्र बळकट झाल्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी मिळू शकतात. इथे लावा आणि असं स्क्रब करा फ्रेंड्स. इथे आपला शुक्र असतो, पण अत्तरच हवं आहे, गुलाबाचं अत्तर घ्या फ्रेंड्स. ट्राय नक्की करून बघा. Thank you.